स्वागतम सुस्वागतम.
नमस्कार मंडळी.
Hello everyone.
मी अमिता किस्मतराव.
मी कोमल भालेकर कदम.
संकल्प मराठी मंडळाच्या
सहाव्या दीपोत्सवात तुमचे सहर्ष स्वागत करीत आहोत. Today's event grand sponsors are Sankalp, the Taste of India
and the Treasury Indian and Greek Kitchen.
Few instruction before starting the program. कृपया आपले मोबाईल फोन सायलेंटवर ठेवा, कारण आम्ही त्यांच्या रिंगटोनचा वापर साऊंड इफेक्ट म्हणून करू शकतो.
Food is not allowed in the auditorium, but it is available over the counter throughout the event.
आणि बाळ रडत असल्यास त्याची जबाबदारी त्यांच्या वडिलांवर सोपवावी.
हॉलमध्ये एंटर करताना तुम्ही पुणेरी पाटी तर वाचली असेलच. So please follow the etiquettes of the auditorium.
चला तर मग होऊ दे कला, आपल्या माणसांचा आपला सोहळा आणि एक संकल्प मराठी जपण्याचा. संस्कृती आहे आपली प्रकाशाची, शीतलता आहे त्यात चंद्राची.
जीवनाला हवी प्रकाशाची वात, दिव्यामध्ये जळते छोटीशी वात.
तरीही आहे तिला मानाचे स्थान, हे आपणास आहे ज्ञान.
Now we'll have our traditional auspicious lamp lighting ceremony to tribute Mother Saraswati, the goddess of knowledge.
मी विनंती करते संकल्पच्या कोर टीम मेंबरने येऊन दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करावी. Back and enjoy all the performances. थेंबा थेंबाने तलाव भरतो, हाता हाताने कार्यक्रम फुलतो. Without taking much of your time, allow us to start the program. I would like to invite
Baby, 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 all night. Come on! Baby, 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 oh.
Amita.
Baby.
Amita, काय ऐकून राहिलीस बे?
हा? English songs.
English?
हो, अमेरिकेत इंग्लिश नाही ऐकणार तर काय ऐकणार?
अगं, इथली मुलं पण मराठी शाळेत जातात, मराठी शिकतात.
मराठी शाळा?
हो, संकल्प मराठी मंडळाने सुरू केली आहे मराठी शाळा.
मला भेटायला आवडेल तुमच्या मराठी विद्यार्थ्यांना.
चला तर मग भेटूया आपल्या चिमुकल्या विद्यार्थ्यांना. प्रस्तुत करत आहेत प्रार्थना
आणि अभिनंदन.
I would like to thanks our principal and teacher Archana Godbole,
Teachers Aditi Dikshit,
Harshada Joshi,
Shweta Lokhande,
Amita Kismatrao,
Meenal Oak,
Manisha Rahatadkar, Ashlesha Kshirsagar
Komal Kadam and BMM Shala coordinator Ravindra Kadam.
आजचा रंग एक संकल्पाचा, परफॉर्मन्स तुमचा, स्टेज आपल्या हक्काचा. मला सांगायला अत्यंत अभिमान वाटतो की मराठी भाषेला भारत सरकारकडून अभिजात दर्जा देण्यात आला आहे.
अभिजात भाषा म्हणजे अशी भाषा संपन्न, उच्च दर्जाची आणि संस्कृतीपन्न. अभिजात भाषा अशी भाषा असते जिने सांस्कृतिक आणि साहित्यिक महत्त्व राखले आहे.
एकूण 55 बोलीभाषेपासून मराठी भाषा नटलेली आहे. आजवर कित्येक कादंबऱ्या, ग्रंथ, नाटके, कविता यांपासून मराठी साहित्य समृद्ध झालं आहे. मराठी भाषेसह पाली, बंगाली, आसामी आणि प्राकृत भाषेला सुद्धा दर्जा मिळालेला आहे.
परंतु आपल्या भारतात विविध भाषा बोलल्या जातात आणि भाषा, विद्या, कला आणि संगीताची देवता म्हणजे साक्षात सरस्वती देवी. चला तर मग सरस्वतीचे आवाहन करून ऐकूया पुढचा परफॉर्मन्स. सादर करत आहे सम्यक चौगुले, सरस्वती वंदना.
Put your hands together for Samyak Chougule.
बाई, एकदम झुबीडुबी झाला परफॉर्मन्स.
आणि रनर तर एकदम मस्तच होता डान्समध्ये.
नाहीतर काय, दिवाळीची आहे सुंदर संध्याकाळ, कलाकारांना नको टाळ्यांचा दुष्काळ.
चला तर मग होऊन जाऊ दे जोरदार टाळ्या.
कोमल, मी तुला एक प्रश्न विचारू?
हो, विचार ना.
तुला लिहिता वाचता येतं का?
मला लिहिता येतं पण वाचता येत नाही.
तुला काय लिहिता येतं?
अगं, तेच तर वाचता येत नाही.
देवा, जाऊ दे. तुला डान्स करता येतो का?
मला dance is all time favourite आहे माझा.
तुला कोणत्या प्रकारच्या गाण्यावर डान्स करायला आवडेल?
मला तसं तर बॉलिवूड म्हटलं तर छमक छल्लो आणि
ओ,
बंद केलं यांनी.
अरे यार,
कसं आहे? परत?
काय चाललंय याचं?
काय माहित, मे बी आपले बीट्स नीट नाहीयेत आणि आपली प्रॅक्टिस नाहीये म्हणून नीट जमत नाही.
अच्छा, तसं होय.
हो, परत नको रे.
आज या कार्यक्रमासाठी आपल्याला एकत्र पाहून खरंच खूप आनंद होत आहे. मला खास कौतुक आपल्या लहान मुलांचे आणि आजी आजोबांचे आहे. मुलांनी त्यांच्या कलागुणांनी कार्यक्रमात रंग भरला आहे, तर आजी आजोबांनी आपल्या उपस्थिती आणि आशीर्वादाने हा कार्यक्रम खास बनवला आहे. कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन करणाऱ्या अँकर्सचे मी मनपूर्वक आभार मानते. तसेच सर्व पार्टिसिपंट्स, व्हॉलेंटियर्स, टेक्निशियन्स आणि इथे उपस्थित असलेल्या सर्वांचे मनापासून आभार. चला, आपली संस्कृती आणि आनंद एकत्र साजरा करूया. धन्यवाद.
मागच्या वर्षी आपण घटस्थापनेच्या मुहूर्तावर शाळा सुरू केली. दिवस होता 15 ऑक्टोबर 2023. ह्या शाळेला सुरू होऊन आता एक वर्ष पूर्ण झाले आहे आणि आपण ह्या काळात ज्ञान, स्नेह आणि विकासात भरपूर विकास केला. यशाचे श्रेय ऑफकोर्स पालक, मुलं आणि शिक्षक, विद्यार्थी या सगळ्यांचेच आहे. त्यामुळे आता दुसऱ्या वर्षात पदार्पण करताना आपली शाळेची संख्या दुपटीने वाढली आहे. आपल्या शाळेचे दुसरे वर्ष आपल्याला नवीन संधी आणि तसेच आव्हाने घेऊन येतीलच, पण आपणही त्या आव्हानांना सामोरे जाऊ ही आशा आणि स्फूर्ती करून पुढची वाटचाल सुरू करत आहोत. आपले स्नेह आणि सहकार्य असेच लाभू दे. Standing here today as a part of Shala team, I urge you to take benefit of the Shala initiative and reach out to us for more information. Lastly, such an initiative cannot be successful without the support. So I would like to use this platform to thank parents, teachers, core team members, and all the support, friends and the family here. Thank you very much.
Nainish, तू अजून इथेच?
अरे, मला बोलायला चान्सच नाही दिला कोणी. मी बोलू का थोडा वेळ? बटाटा 1 किलो, लाल कांदे दोन बॅग्स, पालक 3 bunches, paneer 2 packs.
No, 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 काय बोलतोयस, काय बोलतोयस? आज आपण अटल पर्वमध्ये आहे, याचा अर्थ असा नाही की पटेलची लिस्ट बाहेर काढावी आणि ग्रॉसरी सुरू.
अरे, शनिवार आज, बरोबर? शनिवार म्हटलं की ग्रॉसरी. तुम्ही जातात ना ग्रॉसरीला शनिवारच, म्हणजे रविवारी पण, त्यामुळे खिशात राहिले. Sorry, sorry.
पण आजचा इव्हेंट महत्त्वाचा, संकल्पाचा दिवाळी इव्हेंट, त्यामुळे list back to pockets.
बरोबर. Okay, I try. But before we go to next segment of anchoring and the programs, I would really like to thanks our Chimukle performance. त्यांचा performance amazing. All the prayers, all the shloks, all the songs, singing, this exhilarating performance by the kids. So one big round of applause for those kids, please.
Absolutely, absolutely, what a stunning performance. आणि त्यांचा कॉन्फिडन्स, ओ my God, एक नंबर, एक नंबर.
Spot on. बरं, आपण आत्ता दिवाळी साजरी केली एक दोन आठवड्यापूर्वी, राईट? तर मला I have certain traditions for Diwali, right? तसंच तुमच्या पण काही ट्रॅडिशन्स असतील दिवाळीच्या, तुम्हाला काही गोष्टी आवडत असतील, तर कोणी सांगणार का तुमची फेवरेट ट्रॅडिशन कुठली, फेवरेट फटाके कुठले? Come on guys, what you like to do on Diwali?
No, मी सांगू का?
I like चकल्या.
अरे, नो वन is. हां, <laughs> मी सांगू का? माझा सर्वात आवडता फटाका ना पूर्वी आणि आजही रॉकेट आहे. बस एक काडी लागली की direct 8 to 80 speed in 8 seconds. त्यामुळे लहानपणी फटाके वाजवायला, स्पेशली रॉकेट उडवायला काय मजा यायची. पण त्याचबरोबर अजून एक दिवाळीची खूप सुंदर आठवण आहे, ती म्हणजे खास दिवाळी स्पेशल गाणं. एवढं सुंदर गाणं की ते आजही चार्ट बस्टर आहे. Anyone wants to guess?
चला तर मग असाच एका छान दिवाळीच्या गाण्यावर प्रोग्राम सादर करत आहे Shruti Hawale. Welcome Shruti on the stage.
गायचं ना
ए मेरा दिल प्यार का दीवाना.
दीवाना दीवाना प्यार का परवाना.
दिवाना, hold on, hold on, hold on.
यार, काय चाललंय?
तुमची दीवानगी, तुम्हारा प्यार कहीं पे व्हॉलंटिअरिंग कर रहा है. तुमचा टर्न नव्हता परफॉर्मन्सचा. मी काय चुकलो काय? सिक्वेन्स काय होती?
अरे, आम्हाला माहिती आहे आता पुढे काय कार्यक्रम आहेत. बघ तू आता माईक पण डन आहे तुमच्या बरोबर. तो म्हणतोय की आता आम्हाला येऊ द्या.
तुम्हीच लिहिलंय स्टेज आपल्या हक्काचा, म्हणून आम्ही आलो.
असं म्हणायचं, असं म्हणताय.
आता आपण पुढचा प्रोग्राम खाली बसून एन्जॉय करूया.
चला, मी तुमच्यासोबत येऊन प्रोग्राम बघतो.
Thank you.
Thank you Nainish, thank you Archana.
Thank you Nainish, thank you Archana.
तर मंडळी, शो अभी बाकी है. चला तर मग पुढच्या कार्यक्रमाकडे वळूया. त्याच्या आधी प्लीज शांतता राखा, नाहीतर आपण पुढे नाही जाऊ शकणार. प्लीज शांतता राखा.
आणि ऑडिटोरियममध्ये खूप अलाउड नाही आहे, कृपया.
शेवटी जे बसले त्यांना नीट ऐकू येत आहे का? कारण आता जेवण झालंय, नाहीतर झोपायची वेळ वगैरे होईल. नक्की जरा मोठ्याने. मम्मी कुठे?
तर मंडळी, आतापर्यंत आपण पाहिलं असेल, आपल्या इथे आता दोन संकल्प झाले. एक म्हणजे संकल्प आपलं मराठी मंडळ आणि आपले स्पॉन्सर म्हणजे Sankalp the taste of India. तर मला असं वाटतं स्वप्नील, संकल्प म्हणजे नक्की काय हे जरा आपण ऑडियन्सला थोडं समजून घेऊया किंवा आपल्या स्पेशल मुलांना विचारूया.
बरोबर. तर कोणी सांगू शकेल का की संकल्प म्हणजे काय?
Any guesses?
Any guesses? येऊ दे मोठ्याने, आम्हाला इथे अजिबात ऐकू नाही येते. ओके, सो संकल्प म्हणजे निश्चय, निर्णय आणि इंग्लिशमध्ये डिटर्मिनेशन.
बरोबर.
तर मंडळी, आपल्या संकल्प मराठी या मंडळाने वेगवेगळे उपक्रम गाजवले.
आणि त्याचाच एक भाग म्हणजे संकल्प म्युझिकल्स.
चला तर मग संकल्प म्युझिकलचे कलाकार घेऊन येत आहेत एक सुरांची सुरेल मैफिल. टाळ्यांच्या गडगडाटात त्यांचं स्वागत करूया.
तर फूडची व्यवस्था झालेली आहे आणि आता आपला पुढचा कार्यक्रम येतोय. तर स्वप्नील, तुला माहीत आहे का, गेल्या वर्षी आपल्या दिवाळीमध्ये एक नाटक झालं होतं आणि ते प्रेक्षकांच्या खूपच पसंतीस पडलं होतं.
हो, मला आठवतंय ना, त्याच्यात एक ग्वाला होता, एक मॉडर्न गवळण होती.
तर म्हणजे तुम्हाला माहिती आहे आम्ही कोणाबद्दल बोलतोय ते? Any guesses?
Any guesses जे मागच्या वर्षी होते?
बरोबर.
अगदी बरोबर.
तर आता तेच कलाकार तुमच्या परत भेटीस आलेत यावर्षी सुद्धा.
तर सुप्रसिद्ध लेखक पु ल देशपांडे यांनी अनेक नाटके लिहिली आणि त्यातली बरीच नाटके एकदम लोकप्रिय झाली. त्यातलं एक नाटक होतं, त्याच्यामध्ये भक्ती बर्वे यांनी एक अजरामर भूमिका केली आणि त्याच नाटकातील एक भाग घेऊन येत आहे, लोकप्रिय भाग घेऊन येत आहे ईशा.
तर म्हणजे जोरदार टाळ्यांनी स्वागत होऊ द्या आपल्या पुढचे कलाकार ईशा इंगळे यांच्यासाठी. तो एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात आपल्या रेट्रो टू मेट्रो टीमसाठी.
एनर्जेटिक परफॉर्मन्स होता.
जास्त वेळ न लावता आपण पुढच्या परफॉर्मन्सकडे वळूया. त्याच्या आधी मला स्वप्नील तुला परत एकदा प्रश्न विचारायचा आहे.
आता काय रवी विचारतो?
तर बऱ्याचदा मी बघतो मुलींच्या रीलमध्ये त्यांचे हजबंड नसतात, फक्त मुलींचेच रील असतात बऱ्याचदा. तर मला असं विचारायचं आहे, तुला कधी आठवतंय का आनंदसोबत तू कधी डान्स केलेला वगैरे?
हो, केला होता ना.
खरंच?
हो हो, केला होता. 15 वर्षापूर्वी आमच्या लग्नामध्ये केलेला डान्स पहिला आणि शेवटचा.
बापरे.
पण मला सांग रवींद्र, तू मला हे असं का विचारतोय?
त्याचं कारण असं आहे ना की आपण बऱ्याचदा भरपूर साऱ्या गोष्टी आपल्या बकेट लिस्ट किंवा विश लिस्टमध्ये असतात, परंतु त्या वास्तवात करायच्या खरोखरच राहून जातात.
कारण त्याच्यासाठी संकल्प करायला लागतो. तर मला असं वाटतं जो पुढचा परफॉर्मन्स आहे तो त्यांच्या विश लिस्टमधला आहे आणि मला असं वाटतं पुढे जाऊन आपल्यालाही तो आपल्या विश लिस्टमध्ये ॲड करायला लागेल, कारण की तो ट्रेंडिंग आहे.
ट्रेंडिंग म्हणजे कसला ट्रेंड आणि कुठे?
आता तुम्हीच सांगा ट्रेंडिंग म्हणजे काय? ट्रेंडिंग म्हणजे इंस्टाग्रामवर ट्रेंडिंग रवी.
हो, म्हणजे आजकाल ते काय लका लका चालू आहे आणि दिन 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 चालू आहे त्याच्यासारखं.
हो, अगदी तसाच.
ओके, चला तर मग मला पण बघायला आवडेल. आपण पुढच्या आपल्या ट्रेंडिंग टीमचं स्वागत करूया.
तर सर्वप्रथम मी सगळ्या अँकर्सना, आजचे जे अँकर्स होते त्यांना स्टेजवर यायची विनंती करते.
आणि आज ज्यांनी या प्रोग्रामसाठी सहकार्य केलं ते व्हॉलेंटियर्स, त्यांनी सुद्धा स्टेजवर यावे. आणि आपल्याला टायमिंग आहे आजचं 10चा, व्हॉलेंटियर्सकडनं आताच इन्फॉर्मेशन आली, तरी कृपया सीट ऑडिटोरियममधनं बाहेर जाताना सीट खाली जे काय सामान असेल ते घेऊन जा.
आणि मी सगळ्यांना विनंती करते की जायची घाई करू नका, आपल्याकडे अजून डीजे आहे तर थोडा डान्स करायचा आहे. ओ 10पर्यंतच आहे, ओ डीजे नाही आहे.
ओके, तर आपले आजचे अँकर्स जोडी, संकल्प कोर मेंबर्स आणि आजचे व्हॉलेंटियर्स कृपया स्टेजवर या.
सगळ्या व्हॉलेंटियर्सनी कृपया स्टेजवर या. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत ज्यांनी कॉन्ट्रीब्यूट केलं आहे हा इव्हेंट पुढे नेण्यासाठी त्यांनी प्लीज स्टेजवर या.
तर मंडळी, थोडक्यात सांगायचं झालं तर संकल्प आपला मराठी जपण्याचा, साथ तुमची प्रयत्न आमचा, दिवाळी झाली निमित्त, पाहायचं होतं तुम्हाला एकत्र, असाच असू द्या लोभ, हीच आमची सदिच्छा. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हॅपी दिवाळी.
फूड पॅन्ट्रीमध्ये जेवण अजून अवेलेबल आहे, कोणाला पाहिजे असेल तर इकडे व्हॉलेंटियर्स आणि आम्ही मिळून प्रोग्रामच्या क्लोजिंगची तयारी करतो.
अजित येऊ शकता आता.
आपले काही व्हॉलेंटियर अजून तिकडे कामात आहेत लाईट ऑपरेट करायला.
कामात आहे. तर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. जे व्हॉलेंटियर्स वरती होते, जे आपल्याला दिसले नाही, पण त्यांनी एवढी छान लाईटची अरेंजमेंट केली.
आणि त्याचबरोबर आजचे जेवढे परफॉर्मन्स झाले त्यांच्यासाठी ज्यांनी मेहनत घेतली, ज्यांचे कोरिओग्राफर जे जवळजवळ महिनाभर 2 महिने प्रॅक्टिस करत होते किंवा परफॉर्मन्स लीड, दिग्दर्शक, त्यांच्यासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या.
आणि सगळ्या सिंगर्ससाठी सुद्धा ज्यांनी या प्रोग्राममध्ये एवढी एनर्जी आणली आणि प्रोग्राम वेगळ्या लेवलला नेला. So thank you so much.